नमस्कार. तू तेव्हा तशी या काव्यमालिकेचा आजचा 50वा भाग. तुम्ही रसिक श्रोत्यांनी माझ्या या काव्यमालिकेला भरभरून प्रतिसाद दिलात, प्रेम दिलत, म्हणूनच आज 50 कवितांचा टप्पा मी पूर्ण करू शकले. स्त्री कविता हीच एक थीम घेऊन आपण ही काव्यमालिका करत आलो आणि अनेक उत्तमोत्तम स्त्री कविता मी यात सादर करण्याचा प्रयत्न केला. यापुढे देखील ही काव्यमालिका अशीच चालू राहील आणि तुमचं प्रेम असंच मिळत राहो. तू तेव्हा तशी या काव्यमालिकेतली आजची कविता आहे जग स्वतःसाठी. कवयित्री मानसी चापेकर, वाचक स्वर Smita Saindankar. जग स्वतःसाठी. विसर की थोडा वेळ वय, जबाबदारी. जग स्वतःसाठी. उठ, कर थोडी तयारी. राहू देत पसारा घरातला, मनातला. भरभरून आनंद घे तुझ्या जीवनातला. कशासाठी हवे नेहमीच आवरलेले, कशासाठी हवे नेहमीच आवरलेले. हलकेच क्षण गोळा कर आठवणीत पसरलेले. थोडीशी सज, थोडीशी नट, कपाळावर येऊ दे की सहज एखादी बट. थोडीशी सज, थोडीशी नट, कपाळावर येऊ दे की सहज एखादी बट. थोडी लिपस्टिक लाव, वापर थोडं लायनर, हलकासा छान थोडा मेकअपही कर. छान दिसणं हा नाहीये गुन्हा, छान दिसणं हा नाहीये गुन्हा. लक्ष नको देऊस कुणी बोललं जरी पुन्हा पुन्हा. आरसा बघ जरासा, लाज थोडी स्वतःशीच. आरसा बघ जरासा, लाज थोडी स्वतःशीच. छान दिसते की मी, म्हणशील हळूच मनाशीच. सुंदर दिसणं असं सुंदर असतं फार, सुंदर दिसणं असं सुंदर असतं फार. त्याच त्याच जगण्याला तू विसरून जाना यार, त्याच त्याच जगण्याला तू विसरून जाना यार. जग स्वतःसाठी. कवयित्री मानसी चापेकर, वाचक स्वर Smita Saindankar.